किती लोकांना फरक पडेल याच्यापेक्षा ज्यांचं काम करतोय आपण त्यांना निश्चित फरक पडतो असं मला वाटतं. आणि हे काम खऱ्या अर्थानं केलं पाहिजे. आणि मला असं वाटतं हे हा जो विचार मंच आहे, कारण ज्ञानेश्वरीत ज्याप्रमाणे सांगितलेले, देहाची या गावा आली या जन्म मृत्यूची या सोहळ्या ना म्हणून धनंजया जिया परी. जन्माला आलेल्या प्रत्येक माणसाला मरावं लागतं, कारण त्याच्याशिवाय पर्याय नसतो. पण मग शिल्लक काय राहतात? तुकाराम महाराज सांगतात, तुका म्हणे का मरणाची सरेल उत्तमची उरे कीर्ती मागे. दादांची कीर्ती आज आपण पाचवा स्मृती दिन साजरा करतोय. मला असं वाटतं पुढे शेकडो वर्ष दादांचं हे कार्य हे आपल्याला निश्चितच चालू ठेवावं लागणार आहे आणि ते चालू राहील यात मला शंका वाटत नाही. आजच्या कार्यक्रम खरं काव्य मैफिल आहे. मी काय कवी नाही, पण झालं असं की प्रत्येक कार्यक्रमात जाताना कविता म्हणावं लागतं. मग बऱ्याच कवी लोकांचं कर्ज माझ्यावर झालेलं आहे. प्रत्येक वेळेस कधी संदीप जगताप सरांची, कधी कवी प्रकाश होळकरांची खूप कविता सांगावं लागतात. कवितेशिवाय मजा येत नाही. त्याचं कारण असं आहे, कविता हे साहित्याचं एक्स्ट्रॅक्शन आहे. म्हणजे एखाद्याने एक पुस्तक लिहिलं तर दहा कवितेमध्ये त्याचं एक पुस्तक बसेल. एक्स्ट्रॅक्ट करतो कविता. कविता हे छोट्या शब्दामध्ये व्यक्त होण्याचं उत्तम साधन आहे. मला असं वाटतं दादांना सुद्धा कविता फार आवडायच्या. म्हटलं आता यांचं कर्ज कसं कमी करायचं, तर प्रत्येक ठिकाणी कर्ज कमी करायची एक पद्धत असते. जसं आपण अध्यात्मात सांगतो का पितृ ऋणातून मुक्ती कशी मिळते. प्रत्येकाचं ऋण असतं आपलं समाजामध्ये. तसं माझ्यावर जे ऋण होतं ते फेडण्याचा एक मला मार्ग सापडला, तो म्हणजे कविता करणे. मी काय मोठा कवी नाही, पण एक कविता सुचली, कारण सध्या आपण ह्या गोष्टीवर बोलत आहोत, हे विकास वगैरे या सगळ्या गोष्टी. मला असं वाटतं हे रस्ते, हा विकास, या इमारती, हे कारखाने नेमके कोणासाठी? जगायला अन्न न मिळणाऱ्या गरिबांसाठी की मरायला विष न मिळणाऱ्या शेतकऱ्यांसाठी? सरकारच्या कागदावरची विकासाची व्याख्या आणि समाजातल्या गरिबीची वस्तुस्थिती यांचा कधीच लागत नाही मेळ. शेती कशी करा तुम्ही, मात्र उत्पन्नाचा आणि खर्चाचा कधीच बसत नाही ताळमेळ. शहरांमधल्या इमारतींनी गगनाची उंची गाठली, इथे मात्र सर्वसामान्य माणूस रोज पाताळात जात आहे. भ्रष्टाचारांना पैसे कुठे ठेवायचे हा प्रश्न आहे आणि श्रीमंतांना खाल्लेले कसं पचवायचं यासाठी ते चिंताक्रांत आहे. काबाड कष्ट करणारा शेतकरी आणि रक्ताचं पाणी करणारा मजूर यांना मात्र दोन वेळच्या जेवणाची भ्रांत आहे. महाग होत चालल्या सर्वच वस्तू, इथे मात्र मरण स्वस्त झाले. आई वडिलांच्या आणि परिवारासाठी भीक मागणारे रोज भेटतात आणि श्रीमंत बापाची मुलं मात्र व्यसनाधीनतेत मस्त आहे. न्याय कोणाकडे मागायचा असा इथे प्रश्न आहे, कारण न्यायदेवता सुद्धा पैशाच्या ओझ्याने दबत आहे. देवाकडे न्याय असतात असं म्हणतात, मात्र जो नोटा देईल त्याच्या पुढे देव सुद्धा वाकत असतो. इथं व्यावसायिक संपले, व्यावसायिक संपले इथं, मात्र धर्म तेजीत आला. वैराग्याच्या गोष्टी करता करता धर्मच आता धंदा बनून राहिला.
पाप कर्मात बुडालेले बाबा बुवा महाराज येथे वेश्येच्या स्पर्शाने पवित्र झाले. भोळे बाबळे आणि सामान्य जन मात्र जप तप आणि पारायण करता करता मेले. धरणी मातेचा अंत होईपर्यंत इथले पाप संपणार नाही. धरणी मातेचा अंत होईपर्यंत इथले पाप संपणार नाही. गरज आली आहे यांना इथेच मातीत गाडण्याची, तुमच्या, माझ्या आणि आपल्या सर्वांच्या मनात बसलेल्या महापुरुषांना परत एकदा उठवण्याची, परत एकदा उठवण्याची. पुनश्च एकदा धन्यवाद.